राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. खानदेशात सिंचन प्रकल्पातील जलसाठा घटत असून हा साठा सुमारे तेवीस टक्के एवढाच राहिला आहे. गिरणा धरणातील साठा सुमारे सोळा टक्के एवढाच आहे. जलसाठा घटत असल्याने पुढे पावसा चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. गिरणा धरण भौगोलिकदृष्ट्या नाशिक जिल्ह्यातील नांदगावमध्ये आहे, पण या धरणाचा लाभ जळगाव जिल्ह्यास अधिक आहे. जिल्ह्यातील चाळीसगाव, पाचोरा, भडगाव, एरंडोल, धरणगाव, जळगाव या तालुक्यांमधील अनेक गावांमध्ये टंचाई दूर करण्यासाठी या धरणातून पाणी सोडलं आहे. तसेच रब्बीत एकवीस हजार हेक्टरला लाभ मिळतो. या धरणातून तीनदा नदीत पाणी सोडलं आहे, तर रब्बीसाठी देखील तीन वेळा आवर्तन सुटलं होतं. धरणाची साठवण क्षमता अठरा टक्के एवढी आहे. हे धरण मागील चार वर्ष अठरा टक्के भरलेलं होतं, परंतु गेल्या पावसाळ्यात धरणात छप्पन्न टक्के जलसाठा होता. त्यामुळे धरणातील पाण्याचा लाभ रब्बीला मिळालेला नाही. गिरणाकाठच्या गावांना टंचाईचे चटके बसत आहेत, पण सद्यस्थिती धरणात फक्त सोळा टक्के जलसाठा आहे. त्यातून काही दिवसांपूर्वी टंचाई निवारण्यासाठी नदीत पाणी सोडलं होतं, त्यामुळे जलसाठा आणखीन घटलाय. तापी नदीवरील हतनूर तालुका भुसावळ धरणातील जलसाठा सध्या स्थिर आहे. त्याचे दोन दरवाजे मागील रविवारी उघडले होते. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने धरणात पाण्याची आवक वाढली, त्यामुळे त्याचे दोन दरवाजे सुमारे दोन मीटरने उघडले होते. परंतु या धरणात चौपन्न टक्के गाळ असल्याने जलसाठा हवा तेवढा नसतो. औष्णिक विद्युत प्रकल्प वरणगाव तालुका भुसावळ येथील आयुध निर्माणी, भुसावळ शहर, जळगाव येथील औद्योगिक वसाहत आणि नदीकाठच्या सुमारे दहा गावांमधील टंचाई निवारण्यासाठी हतनूरमधून पाणी सोडलं जातं. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब.